मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे कमी कालावधीत यवतमाळ जिल्ह्यात अतिशय उत्तम काम झाले. यासाठी सर्व शासकीय यंत्रणांनी परिश्रम घेतले. त्यामुळेच आज 4,60,000 महिलांच्या खात्यात रक्कम जमा होऊ शकली, अशी माहिती पालकमंत्री संजय राठोड यांनी दिली. लाडकी बहीण योजनेंतर्गत महिलांच्या खात्यात अर्थसहाय्य वितरणाचा राज्यस्तरीय शुभारंभ शनिवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत पुणे येथून झाला. त्यानिमित्त यवतमाळच्या जिल्हा परिषद सभागृहात या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार मदन येरावार, आमदार इंद्रनील नाईक, आमदार डॉक्टर संदीप धुर्वे, मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की, माजी सभापती श्रीधर मोहोड यांची उपस्थिती होती. यावेळी पालकमंत्री राठोड यांच्या हस्ते लाभार्थी महिलांना प्रातिनिधिक स्वरूपात धनादेशाचे वितरण करण्यात आले. जिल्ह्यात 7 लाख पात्र महिलांना लाभ देण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. हा आकडा आपल्याला गाठायचा आहे. या योजनेच्या लाभापासून एकही पात्र लाभार्थी बहीण वंचित राहणार नाही, याची यंत्रणेने दक्षता घ्यावी, असे निर्देश यावेळी देण्यात आले.